किती वेळचे गेले सागरजी? हा, चाय पेले तवांपासूनचे, चाय दे लवकर, चाय दे दे लवकर. कॉलेजमधूनही आले, चाय पेले. आ आणि मले काम आहे, मले काम आहे करून लगेच चालले गेले. आ आणि आता 9 वाजून राहिले तरी आले नाही. आ एवढा वेळ तर राहत नाही बाहेर. कुठं गेले असन गड्या?
ए राणे, आवा सागर आला का नाही वा? आ एवढा वेळ झाला तरी घरी नाही आला न तो. 9 वाजले ना बिचारे. असा रात तर नाही वा तो कॉलेजमधून आला म्हणजे असा बाहेर कुठं जात तर नाही? आ गेला बी तर सांगून जाते. अन कुठं गेला तुला सांगितलं असं ना राणे?
अजी आई, मी बी तेच विचार करून राहिली जी. मले बी तर सांगितलं नाही त्यानं का मी इथं जातो का तिथं जातो. मले म्हणे चाय दे म्हणे लवकर, 5 वाजता आले तर 5:30 6 वाजता चाय घेतला. तुम्ही इथं होते ना, आणि तवाचे गेले तर आलेच नाही घरी.
अमाय बाई, कुठं गेला असं गडे ह्यो? हा, फोन गिन लावला होता का त्याला? फोन लावून पाय बरं, पाय बरं फोन लावून.
लय फोन लावले मी ना आई, लय फोन लावले पण उचलूनच नाही राहिले. रिंग चालली, रिंग चालली पण उचलून नाही राहिले बापा. काहून नाही उचलून राहिले, काहून नाही तर. आ उचलूनच नाही राहिले.
अरे देवा, काही मले तर भल्ला भेव लागून राहिला बाई राणी. हा, त्या बापाला पाठवतो बरं मी. हा, बापाला पाठवतो बरं. ते आले मग तिकडं जाऊन पाहिला होता. गाडी गिडी घेऊन गेला का? गाडी घेऊन गेला का सागर, का असंच गेला पैदल?
नाही नाही, गाडी तर घरीच आहे जी आई. हो पा, माझ्या लक्षातच नाही आलं, गाडी घरीच आहे त्याची वाली. हा, इथं जवळपासच गेले असन मग ते. गाडी घरीच आहे त्याची, गाडी नाही नेली त्यानं.
हा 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 मग जवळच गेला असं. थांब थांब, मी का नाही यायले पाठवतो, यायले पाठवतो आणि पाहतो चौका गिवकात असन तिकडं गिकडं तर. हा, पाठवतो बरं यायले.
पा बरं आई, पा बरं, बाबाला पाठवून पा बरं. मला लय भेव लागून राहिलं जी. मी तोच विचार करून राहिली. हा, तोच विचार करून राहिले का कुठं गेले असन बा म्हणून. असे बिना सांगितल्यानं जात नाही ते. आ तरी मी बाहेर निघाले ना तेव्हा विचारलंच, कुठं चालले हो म्हटलं तुम्ही म्हटलं, तर म्हणे येतो म्हणे पटकन म्हणे अर्ध्या एक तासात. आणि एवढा वेळ झाला तर आलेच नाही.
याद आ रही है तेरी याद आ रही है, याद आने से तेरे जाने से जान जा रही है, याद आ रही है तेरी याद आ रही है, याद आने से तेरे जाने से जान जा रही है, याद आ रही है.
अमाय, याले काय झालं हो बाप्पा? आ असं काम करून राहिला आणि काऊन असं एखादे एवढं वाकडं बोंबलून राहिला? हो रे सूरज, असं काऊन बोंबलून राहिला रे तू रे? काय झालं रे? आ पडला गिडला का रे कुठं? हो रे, लागलं गिगलं काय तुले?
मी तर गाणं म्हणून राहिलो कडे, माय कोणाशी म्हणून राहिले? एवढा बेकार म्हणतो काय मी गाणे कडे? हा आई, काय नाही वा, मी तर गाणं म्हणून राहिलो होतो आई. हा, तुले काय माझ्या रडण्याचा आवाज आला का?
गाणं म्हणून राहिला का रे तू? आणि हे असं गाणं? आ काही गाणं म्हणते बापा. आ असं वाटलं मी घरातून आली स्वयंपाक करता करता, काय झालं म्हणून पाहिले. आ याले काय झालं म्हणलं, पाहिले आली मी. पोटा गिटात तर नाही दुखून राहिलं म्हणलं तू यावाल्या. असं गाणं म्हणत असते का रे?
<laughs>
छा बहीण माय बिन तर. आई, झाला का स्वयंपाक? दे बरं मला, दे बरं जेवायला, मी जेवतो. दे. किती वेळचं वाट पाहून राहिलो मी? झालाच नाही का तुझा स्वयंपाक? भूक लागली मला.
ए, झालाच आहे स्वयंपाक. डाळ भाजी बनवली, भात बनवला, पोळ्या व्हायच्या राहिल्या, पोळ्या व्हायच्या राहिल्या, कणिक भिजवलेली आहे, पोळ्याच करून राहिली होती मी, तर इकडे आली. तू काहून असा बोंबलत आहे म्हणून पाहिले. हा, झाला ना स्वयंपाक गिंपाक, जेव. झाल्या दोन तीन पोळ्या, पोळ्याच टाकून राहिली, खाऊन घे गरम गरम. आणि ते रोशनी आली का रे? तिच्या मामाच्या गावाला गेली ना, 2-3 दिवस झाले अजून, याचीच आहे का रे?
आली ना हो कालच आई, आली ना रोशनी. तुला दिसली नाही का? तू गेली नाही का त्यांना मामी तिच्या घरी गेली नाही? आली ना, कालच तर आली ते, कालच आली.
नालायका, किती खोटं बोलतो रे. काल दिवसभर मी तिच्या घरीच होती, चंदाच्या घरी. आणि कधी आली ते?
ओ आई, ते संध्याकाळी 8 वाजता आली. तू 8 वाजता होती का तिच्या घरी?
नाही, 8 वाजता नाही रे. 8 वाजता होती काय? नाही नाही, मी 4 वाजेपर्यंत बसली होती. हो का, बरं झालं रे आली तर. आठवण येऊन राहिली होती रे त्या बारकीची, स्माइलीची. आ, मस्त हसते रे आता, गुदुड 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 गुदुड. मी जाऊन पाहतो बापा, पोया गिया झाल्या का जेवतो थोडीशी आणि जातो तिले भेटाले, त्या पोरीले. अहो सागरचे बाबा, आय सागरचे बाबा, झोपले काय हो तुम्ही हो? बसल्या बसलीस.
आई, बोलतो काय हो तू सविते? काऊन काय झालं? एवढी काऊन ओरडून राहिली? हा, काय झालं?
अहो मी म्हणलं थोडसे तिकडे जाऊन पाय ना वा. त्या बस स्टॉपवर गी त्या चौकात जाऊन पा बरं, सागर आला नाही हो घरी. हा, जाऊन पाय ना थोडसे.
हा, अजून आला नाही तो? कुठं गेला तो? हा, राणी बी आहे का त्याच्यासोबत?
नाही, राणी घरीच आहे. कारण जेवण करायच्या वेळेस दिसली नाही का तुम्हाला? तुम्ही जेवण केलं, तिनंच वाढून दिलं ना तुम्हाला. मग राणी घरीच आहे, तो एकटाच गेला. 5:30 वाजतापासून कॉलेजमधून आला तो आणि चाय पिला आणि तसंच गेला आणि आलाच नाही घरी तवांचा तो. मग ते तिच्या रूममध्ये बसून आहे तशीच. हा, टेन्शन घे, जाऊन पा म्हणलं थोडंसं तिकडं.
तिले राणीला काही सांगितलं गिंगितलं तर असं ना त्यानं, कुठं जातो काय जातो बा म्हणून गेला असं नाही तर मित्राकडं की एखाद्या फोन गिन लावून पाहिलं म्हणा तिले.
फोन लावले ना तिनं, उचलून नाही राहिला म्हणते तो फोन. फोन तरी उचलाव नाही का गड्या? कायले वापरते ना कायले येतं फोन? आ, फोनही जवळ राहते, फोनही जाते, तरी उचलत नाही बदमाशवानाचं पोट्ट. आई तर माय बापाले घोर लावून दिला सारा जीवाले. आ, किती वेळचं गेलं आणि सांगून नाही गेलं. आ, सांग बरं, माय बापा जवळ नाही तर बायको जवळ सांगून जायला पाहिजे. मला किती धक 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 जीव होऊन राहिला माय. जा बरं तुम्ही, जा बरं, पा बरं कुठं आहे तर, जा जा थोडंसं पा बरं तिकडं गिकडं असेल तर गाडी घेऊन नाही गेला म्हणते तो.
हा बहीण माय बीन, एवढं शिकलं सवरलं पोट्ट आई हे. हा, याला अक्कल नसल्यावर काऊन वागते रे असं? हा, काऊन वागते? हा, गाडी तर घेऊन नाहीच गेला तो, पण कम से कम फोन तर उचलायला पाहिजे. फोन रिंग चालली म्हणते ना, तर मग फोन तर उचलायला पाहिजे. थांब, जाऊन पाहतो मी.
जा जा जा, लवकर जा मग जा.
कुठं जाय म्हणतो बाबाले? आई, कुठं जाय म्हणतो?
काय रे पोट्ट आता आलं? आ, 9:30 9:45 वाजून गेले. कुठे गेला होता तू? आ, बिना सांगितलं कुठे गेला होता तू?
अहो, काय झालं एवढं ओरडाले? मी चाललो होतो माझ्या रूममध्ये, तर तुमच्या दोघांचा आवाज आला मध्ये. माय ओरडून राहिले तुम्ही, तर म्हणून आलो मी. काय झालं एवढं ओरडाले? मी कामानिमित्त गेलतो. बाबू, तुला एवढं कोणतं काम आलं रे बा? बायकोला नाही सांगू शकला तू, आणि आम्ही मग पागल आहो का? हा, त्यासाठी एवढं चिंता करून राहिलो आम्ही, पागल आहो का? आणि तू तिकडं आपली मजा मारून राहिला आणि इकडं आम्हाला. हा, कुठे गेला होता तू? कोणतं काम होतं तुले?
बाबा, मला नाही माहित होतं. माझ्या मित्रानं मला फोन केला, म्हणे अर्ध्या तासाचं काम आहे म्हणे, ये म्हणे इकडं म्हणे. हा, तर मी म्हटलं सांग बा कोणतं काम आहे तर. तर नाही म्हणे, तू फोनवर नाही सांगत, तू इकडे ये. मला असं वाटलं का अर्जंट काम आहे. गेलो, पाहतो तर तिथं सारेच माझे मित्र जमा. हा, सगळेच मित्र जमा होते. नवीन वर्षाची पार्टी नाही का, तर त्यानं नवीन वर्षाची पार्टी करासाठी तिथं बोलावलं होतं. मला माहित नव्हतं म्हणून एवढा उशीर झाला. पहिले सांगितलं असतं तर मी तुम्हाला सांगितलं असतं, राणीला तरी सांगितलं असतं घरी. मलाच नव्हतं माहीत. अबे, तर फोन तर उचलायला पाहिजे का? हा, फोन तर नाही उचलून राहिला तो त्या पोरीचा. बाबा, ते तिथं गाणे वाणे वाजत होते का नाही, आता खिशात फोन होता. खिशात फोन असल्यावर ऐकूच नाही आलं मला. मग पाहिले मी मिस कॉल नंतर. तर मग मी आता म्हटलं मित्राच्याच गाडीवर इथं आणून दिलो म्हणजे लगेच. मग मी म्हटलं जाऊ दे, आता घरीच चाललो. तर अजून म्हटलं राणीचा फोन उचली ते मला बोलन म्हटलं, त्याच्यापेक्षा काय घरीच जातो म्हटलं मी.
वा रे वा, हा एक फोन उचला रे तुले हे नाही, खिशात वाजून राहिला म्हणतो मोबाईल. आ तुले तिथं पार्टी आहे तुवाली, तुले माहित होतं तू अर्ध्या तासात येतो असं सांगितल्यावर तुले समजायला नाही पाहिजे घरी चिंता करत असन बा म्हणून? निदान एक फोन तर लावायला पाहिजे होता तुला.
आई, लक्षात नाही राहिलं मायाल्या. ते मित्र मित्र याच्यात ना लक्षातच नाही राहिलं तिथं.
जा, जेवण करून घे, जेवण जेवण करून घे आणि जा. याच्यानंतर असं केलं नाही पाहिजे बाबू तू ना, आम्हाला बिनफालतू काळजी लागून राहते.
नाही नाही, आता सांगून जात जाईन. मलाच नव्हतं माहित हो आई, म्हणून आता सांगूनच जात जाईन. जेवण नाही करत मी, जेवण करून आलो तिकडून, जेवण करून आलो.
आई, पेना गिण्याचा कार्यक्रम तर नाही होता? आ हो रे, ए सागऱ्या.
अरे सागऱ्या, पेला गेला काय तू? डोळे घे तुले, तुले लाल लाल दिसून राहिले मला. बाबा, नाही नाही, मी मायवाले डोळे असेच गाडीवर आलो होतो का नाही, तर म्हणून काय सांगू आता बाबाले. सारे मित्र इथे समोर थोडीशी घ्यास लागली आता, नाही तो चांगला नाही दिसत, म्हणून तर राणीचा फोन उचलला नाही मी. आता कसं करू आता? बाबा, का नाही डोळे नाही का, माझ्या गाडीवर आलो ना, तर म्हणून थोडीशी रात्रीच्या याच्यात लाल आले ते.
अन जाय मग झोप, झोप मग जाऊन जाय. उद्या सकाळी तुला कॉलेजमध्ये जायचं आहे ना?
बहीण माय बी, माई बाबाला समजवलं कसं बी. आता राणी माहित नाही काय करते तो. राणीला समजवणं मुश्किल आहे. राणी पहिलीच हुशार आहे. चुपचाप जाऊन झोपून जातो, तिला माहीतच पडू देत नाही.
तुम्ही काही म्हणा, सागर मला पेल्यासारखा वाटून राहिला.
नाही, तो म्हणून राहिला तसा, पण तो पेला आहे. तुला नाही माहित, मला समजलं, त्याच्या बोलण्यावरूनच समजलं तो पेला. पण आता जाऊ दे, तसाही तो पेत नाही जास्त. वर्षातून एखादी वेळेस पेला तर आपण काही म्हणू शकत नाही. ते जाऊ दे, आता पेला तो पेला. हा, आता पेल्यावर आता काय म्हणतो त्याला तू सांग. झोपाच्या वेळेस आता 9:30 9:45 वाजून गेले. आता काय त्याला उद्या सकाळी सांगतो ना मी त्याला. आता जाऊ दे त्याला, झोपू दे आरामशीर, उद्या सकाळीच बोलतो मी त्याच्यासोबत.
अंजनी बाई, I Anjani बाई, अंजनी बाई वा, I Anjani बाई वा. काऊन हो बापा, काय झालं? एवढ्या जोरा जोरात काऊन ओरडून राहिले? काय झालं? हो, काही नाही अंजनीबाई, मी का म्हणलं, आमचं नाही का हे सिमेंटच्या बोऱ्या आहे आणलेल्या, ट्रॅक्टरमध्ये आहे, तर टाकू का तुमच्या वाडीत म्हटलं, थोडीशी जागा आहे तर. आ माया अंगणात लोक जाणं येणं करते, मंदात टाकीन तर लोक बोंबलन व, म्हणून म्हटलं का तुमच्या वाडीत टाकू का बा? आ थोडंसं ते फ्लोरिंग करासाठी आणले आहे थैल्या, तर अंगण तर टाकतो म्हटलं तुमच्या अंगणात, म्हणून टाकाच्या पहिले विचारून घेतो बा म्हटलं, नाही तर मग आनंद भाऊन कोणाच्या वय कोणाच्या वय लागन शिवा द्याले, म्हणून म्हटलं.
कुठं वाडीत का हो मायावाल्या गंगा? हो, तुमच्या वाडीत जागा आहे ना जी लय मोठी. रस्त्यात पडून राहण्यापेक्षा तुमच्या वाडीत टाकतो बा म्हटलं. टाक बापा, आता टाकतोच म्हणतो तर टाक, पण एका साईडला लावजो म्हणा गंगाधरले बरोबर. असा पसारा पसारा नको करून ठेवू म्हणा, एका साईडला लाव म्हणा त्या बोऱ्या, म्हणजे कसं आम्हाला जाता येता आलं पाहिजे. मला काड्या आणायला जावं लागते का नाही, तिथंच काड्या टाकलेल्या आहेत. नाही नाही, टाकायला लावतो, टाकायला लावतो, एका साईडलेच करायला लावतो बरोबर. म्हणजे कसं आम्हाला बी न्यायला बरं होऊन जाते, एकाच साईडले न्यायला लावतो. बरं बरं, मग जातो मी, सांगतो पिंट्याच्या बाबाले, टाक म्हणते म्हणतो अंजनीबाई, तर टाकायला लावतो. बरोबर टाकायला लावजो, नाही तर सिमेंटच्या थैल्याच्या बहाण्यानं येत जाईल आणि माझ्या काड्याच घेऊन जात जाईल निसती. हां, काही सांगता नाही येत बापा या बाईचं. हां, चोट्टी आहे तशी, काय सांगता नाही येत बाई यावाल्या बाईचं. हो ना, तर काय अजून मग मले अरुणच्या बाबांना ओरडलं नाही पाहिजे कायले टाकू दिल्या म्हणून थैल्या. पण आता आली घरपर्यंत नाही नाही म्हणता येत तिले. का ना शकुनी बाई, तुम्ही आले आज पाणी भराले? तुमची सून नाही आली, भांडण गिंडण झालं काय सोनीसोबत?
आई व बिचारे आणते, आमचं भांडण गिंडण नाही झालं. ते गेली मायच्या घरी, जातो म्हणे 2-3 दिवसासाठी, तर गेली ते घरी. जाय बापा म्हटलं मग. माझ्याकडून कुठं हपस नव्हते हो, ते का वय श्याम्या हपसून देऊन राहिला, मग नेऊन टाकतो म्हटलं 2-4 बकेटा. लय लवकरच जाते ना व. मग अबं एक राजन भरलं होतं बिचारे, आणि 2-4 बकऱ्या आल्या आणि त्या राजनातलं पाणी पिऊन घेतलं, पाणीच नाही बिचारे.
माय बाई, हो का हो? आता कौसुबाई येते तर माहीत आहे बापा, मला रोजच दिसते त्या हापशीवर, तुम्ही दिसत नाही ना आता म्हणून म्हणलं.
वयात कुठं होते हो अंता पाणी मानी नेणं, माझ्याकडून नाही होत बापा पाणी गिनी नेणं. माय मोठं पोरग म्हणे राहू दे म्हणे, आणीन म्हणे तिकडून आल्यावर, मी कामावून आल्यावर. पण मी म्हटलं राहू दे बा, आणतो म्हटलं मी. याले म्हटलं श्याम्याले पटपट तू हापसून दे, मी नेऊन टाकतो म्हटलं बकेटी बकेटीनं, अर्धा राजन तरी भरून घेतो गड्या म्हटलं, हाय का नाही. आताची हपशीवर कोणीच नाही आहे म्हटलं, आणि हपशी हलकी असन म्हटलं. म्हणून मग का नाही आली तर मग आता या कौसुबाई आल्या, आता तुम्ही आल्या, हा अन तूही आली अंता, आणि आता कौसुबाई आल्या, हा तशा नेल्या 2-4 बकेटा मीनं.
<laughs> बरं आहे बाई, तुमचं मोठं पोरगं आहे ना. हा.
नाही बाई अंता, माय मोठं पोरगच लय कद्रीवान आहे व. हा बायको त्याची लागेच अशी आहे. हा पण माय मोठं पोरग लय मस्त आहे बाई यावाले श्यामाईपेक्षा. तुले सांगतो मायवाल्या मोठ्या पोरावरच माय भिजत आहे बिचारे. हा हे लाईन माहीत नाही पोचते का नाही पोचत मले तर, पण मोठं माय पोचते बाई. बायको त्याची कशी असो ना, हा अज्जत कोण नाही राहत बायको, पण तू बायकोले नाही ऐकणार, एकटं सोडत नाही बाई मला. तू काही म्हण, लय कद्रीवान आहे. आई राहू देव म्हणे पाणी, संध्याकाळी आल्यावर मी आणतो म्हणे, तू नको आणू म्हणे, त्या टोंगया दुखते तर म्हणे बिचारे.
बरं आहे ना माय तुमचं शकुनीबाई, बरं आहे ना? दोन दोन पोरं आहे तुम्हाला. आ एक तर तुमचं चांगलं आहे, एक नाही साथ देन तर दुसरं तर then बाई.
नाही नाही, यायचं वाला का नाही, श्यामही चांगला आहे जी.
कौसुबाई, श्यामही चांगला आहे, श्यामही चांगला आहे. श्यामही सोडत नाही यायले. श्याम कुठं सोडते? हा, ते थोडंसं आता आहे हे श्याम, पण तसा चांगला आहे ते पोरगं बी.
हाय गे चांगलं, श्याम बी चांगलं आहे, पण माय मोठं पोरग थोडंसं म्हणजे कसं मायची कदर करते, जाणीव आहे त्याले मायनं किती कष्ट केले बा म्हणून.
लेकराले मायबापाची जाणीवच असणं लय महत्वाची असते शकुनी बाई. आ नाही तर बायका आल्यावर सारे मग का नाही पोरं बायकायले घेऊ घेऊ अलग उठून पळते बाई, मायबापाले ठेवते एकटंच. काय करता असं मग? आ आपण किती कष्ट करतो लेकरायसाठी. आता माय पोरगं पहा बरं, कुठं गेलं न कुठं नाही बाई. न काय माहीत त्या पोरी, त्या गावातल्या पोरीसोबत आता तिचं तर झालं हो लग्न. आ अन ते तिच्या बापाले म्हटलं मागू द्या हो, मागू द्या, नाही मागू दिलं बाई. आ आणि दुसऱ्या ह्याच्यातली आहे आणि दुसऱ्या ह्याच्यातली आहे करे हा राणीचा बाप. आणि रागा रागात मग माय पोरगं नाही मागू दिली, चाललं गेलं बाई. आ मी आता एक दीड वर्ष रडत राहिली बाई. आता नाहीच येत आता काय करणार आता तुम्ही सांगा. आ? नाही तर आता राणीलेच आता एकटीच आहे माय पोरगी आणि ते पोरगं मायवालं आ राहुल आलंच नाही. काय करता, राहुल आलंच नाही.
अहो, यन यन अंता, हिम्मत नको हारू, यन.
हो बाई, आता हिंमतच ठेवा लागन, नाही त्याच्याशिवाय पर्याय कोणता आहे? पण लय आठवण येते बाई माझ्या लेकराची मले. पण काय करता आता? आ एकटं एकच पोरगं आहे बाई my, आणि एकटं एकच पोरगी आहे. आ पण एकही जवळ नाही बिचारे मायवालं. कसंही तरी तुम्हाला मायवाला हसणं बोलणं दिसते. मी काहून अशी राहतो तर हशी मजाक करत असं वाटते. माय दुःख असं ना आठवण आली ना एखादी वेळेस अशी बसली ना मी एकटीच तर सर्व आठवते हो मले कौसुबाई. आणि मग असं लढूशा वाटते, असं लढूशा वाटते का नाही का खूपच लढूशा वाटते. मग त्याच्यापेक्षा ना असं आजी मजा करत राहिलं ना माणसाले दुःख जाणवत नाही व. हा कौसुबाई, मग मनातल्या मनात राहते ना, विसरून तरी जातो आपण काही वेळानं. काहून मी याच्या त्याच्या घरी बसून राहतो तर हा असं वाटते एकटी बसली नाही पाहिजे, नाही तर डोकं मग तेच चालते मायवालं.
आई, बकेट भरली का? लाव दुसरी बकेट. आणि मामी, तुम्हाला लावायचं आहे का जी? अंता मामी, लावत असेल तर लावा. कौसू काकू, तुम्ही लावून घ्या. देतो पट्ट पट्ट हापसून तुम्हाला. बरं, पट्ट पट्ट.
<laughs> आम्हाला देतो का रे बाबू हापसून? दे मा, दे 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 रे, दे रे श्याम्या. नाही हो, खरंच मस्त पोरगा आहे बाई श्याम्या. दे मा, दे बाबू हापसून.